नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र Sachin Bharti, Phyto Hormones Bio Science या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्या सगळ्यांचं स्वागत. जर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आणखी काही माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंट्स टाका. तर मी आज श्री सोमनाथ कारभारी आव्हाड यांच्या सरपंच साहेब आहेत ते दापूर यांच्या प्लॉटमध्ये आहे.
सोमनाथ.
कांदा पिकाला आपण एक आठ दिवसापूर्वी आपल्या फायटो हार्मोन्स कंपनीचं फायटोजेल नावाचं प्रोडक्ट त्यांना फवारणीसाठी दिलं होतं. ते त्यांनी या कांदा पिकाला फवारलं आणि फवारल्यानंतर काय रिझल्ट आले आपण त्यांच्याकडून जाणूया. दादा नमस्ते, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव सोमनाथ कारभारी आव्हाड, दापूर सरपंच. तर मी गेल्या आठ दिवसापूर्वी इतका पाऊस चालू होता, तर मी यांना फोन केला आणि त्याने मला हे औषध दिलं, फायटोजेल. फाय फायटोजेल औषध दिल्यामुळे माझे कांदे ना पिवळे झाले होते पूर्ण.
फायटोजेल.
तर एकदम एकदम कलर आलाय आणि एकदम छान झाले, एकदम पात सुद्धा एकदम टाईट झाली, कुठं स्पॉट नाही, काहीच नाही, एकदम ओके,
हे बघा शेतकरी मित्रांनो, आठ दिवसापूर्वी जेव्हा इथं पाऊस पडला होता, आज तारीख आहे तीन दहा दोन हजार चोवीस, तर आठ दिवसापूर्वी पाऊस पडल्यानंतर त्यांना थोडा पा पिवळा पडला, त्यांनी मला कॉल केला. तर मी आल्यानंतर प्लॉटवर बघितलं परिस्थिती, थोडा पीळ पडायला लागला होता कांद्याच्या पातीला आणि पिवळ पिवळसरपणा वाढलेला होता. तर मी आपल्या फायटो हार्मोन्स कंपनीचं त्यांना फायटोजेल नावाचं प्रोडक्ट फवारणीतून दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी दिलं होतं आणि एक बुरशीनाशक दिलं होतं. ते वापरल्यानंतर आज आठ दिवसाचा प्लॉट झालाय. तुम्ही सगळ्या प्लॉट बघू शकता की कुठेही प्लॉटवर कुठे स्पॉट नाही आणि सगळ्यात महत्वाचं पातीची वाढ झाली, पात स्ट्रेट झाली, टाईट झाली एकदम आणि पातीची संख्या वाढली, हिरवेगारपणा आला. तुम्ही समाधानी आहात का?
एकदम समाधानी, चांगलं वाटलं एकदम.
चांगलं वाटलं प्रोडक्ट. तर माझ्या शेतकरी मित्रांना काही सल्ला देऊ शकता का हे वापरलं पाहिजे?
नाही, हे वापरलं पाहिजे सगळ्यांनी, यांना कॉल करून आणि विचारलं पाहिजे. आणि अशी गरज आहे आपल्या शेतकऱ्याला, कारण की फार ब- एकदम पाऊस झाल्यामुळे बादड जास्त पडतंय आणि कांद्याच्या पिकावर जास्त प्लॉट एकदम पिवळेपणा येऊ राहिलाय, सर्व खराब होऊ राहिले. तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून हे तुम्ही वापरून बघा आणि एकदा वापरून बघा, मग तुम्हाला लगेच त्याचा रिझल्ट कळेल.
तर नक्की शेतकरी मित्रांनो, यांनी यांनी त्यांचे अनुभव सांगितले. तसेच तुम्हालाही तुमच्या कांदा पिकाची मर होत असेल, कांदा पिकाला पीळ पडत असेल किंवा कांदा पातीची वाढ होत नसेल, हिरवेगारपणा येत नसेल तर तुम्ही नक्की आमच्या फायटो हार्मोन्स कंपनीचे प्रोडक्ट वापरा. त्यामध्ये फायटोजेल आहे, फायटोग्रो शाता आहे, सुपर ऍक्टिव्ह आहे, असे अनेक प्रोडक्ट आहे. तुम्ही आमच्याशी केव्हाही संपर्क करा. धन्यवाद.
नमस्कार.